नमस्कार, मी ॲडव्होकेट अजय जाधव आपले सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Being Lawyer. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला ई श्रम कार्ड जे आहे ते कशा पद्धतीने बनवू शकतो आणि आपला युनिव्हर्सल अकाउंट नंबर जो आहे तो कशा पद्धतीने जनरेट करू शकतो याची माहिती मी दिलेली होती. जर आपण ती व्हिडिओ पाहिली नसेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आपण ती व्हिडिओ पाहून आपला युनिव्हर्सल अकाउंट नंबर जो आहे तो जनरेट करू शकता आणि आपलं ई श्रम कार्ड जे आहे ते काढून घेऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की ज्या ती रोजगारावर काम करतात त्यांना दिवसाला पगार मिळतो, त्यांना पुढे जाऊन त्यांच्या पेन्शन, भविष्यनिधी अशा कोणत्याही प्रकारची सेवा सुविधा त्यांना उपलब्ध होत नाही. तर ई श्रम या कार्डच्या माध्यमातून आपल्याला दरमहा काही रक्कम जमा करून आपल्याला ठराविक कालावधीनंतर आपल्याला पेन्शन सुरू होणार आहे. ही सरकारच्या माध्यमातून असणार आहे, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असणार आहे. तर यासाठी आपण कशा पद्धतीने अर्ज करू शकतो याची पूर्ण डिटेल स्टेप बाय स्टेप माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर चला पाहूया आपण जे आहे ती ई श्रम पेन्शन योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकता आणि त्याचं रजिस्ट्रेशन जे आहे ते कशा पद्धतीने करू शकता. तर चला पाहूया. सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ओपन करायचं आहे. क्रोम ओपन केल्यानंतर आपल्याला गुगल सर्च करत असताना त्यामध्ये ई श्रम हे टाईप करून सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर आपल्याला पहिली जी वेबसाईट मिळेल त्या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्या इंटरफेसवर आपल्याला राईट हँड साईडला निळ्या अक्षरामध्ये pension of 3000 rupees per month registration on maandhan.in यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला त्याची थोडीशी माहिती दिली जाईल, ती आपल्याला कट करायची आहे. कट केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला सहावं ऑप्शन असेल सर्व्हिसेस, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर न्यू एनरोल यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही जे आहे ते दुसऱ्या वेबसाईटवर रिडायरेक्ट करून नेईल. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की you are being redirected to link on outside domain. तर आपल्याला ओके म्हणायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला तीन ऑप्शन येतील, self enrolment, CSV VLE, admin log in. त्यावर आपल्याला सेल्फ एनरोलमेंटवर क्लिक करायचं आहे. सेल्फ एनरोलमेंटवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला आपला मोबाईल नंबर जो आहे तो मागवला जाईल. आपण ई श्रम काढत असताना जे मोबाईल नंबर आपल्याला दिलेला आहे आपण तो आपल्याला इथे डायल करायचा आहे आणि प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हणल्यानंतर आपल्याला एक OTP येईल, तो OTP आपल्याला इथे टाकायचा आहे आणि नंतर प्रोसीड म्हणायचं आहे. प्रोसीड म्हणल्यानंतर आपल्याला असा काहीसा इंटरफेस दिसेल, डॅशबोर्ड दिसेल. तर त्यानंतर आपल्याला निळ्या पट्टीवर जे आहे त्यावर आपल्याला सर्व्हिस म्हणून ऑप्शन येईल. त्या सर्व्हिस ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्व्हिस ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहिलंच ऑप्शन जे आहे ते निवडायचं आहे, एनरोलमेंट. एनरोलमेंट निवडल्यानंतर आपल्याला तीन योजनेची नावं देतील. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना, प्रधानमंत्री किसान मानधन योजना आणि नॅशनल स्कीम. ह्या तीनपैकी आपल्याला पहिलं ऑप्शन निवडायचं आहे, प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की तुम्ही ई श्रम जे आहे ते रजिस्टर आहे का तुमचं, तर त्यावर आपल्याला येस म्हणायचं आहे. आणि येस म्हटल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. ह्यावर असा काहीचा इंटरफेस दिसेल. यावर आपल्याला आपला जो ई श्रम कार्ड आहे तो 12 अंकी इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपली बर्थ डेट निवडायची आहे. बर्थ डेट निवडल्यानंतर आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय म्हणायचं आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आधार नंबरला जो लिंक असेल, मोबाईल नंबर जो लिंक असेल त्यावर आपल्याला एक OTP येईल. तो OTP आपल्याला टाकून व्हेरीफाय म्हणायचा आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपलं नाव जे आहे ते ॲटोमॅटिकली इथे येऊन जाईल. सबस्क्रायबर नेमवर आपलं नाव जे आहे ते ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर आपल्याला जो ई श्रम कार्डला जो आहे तो ईमेल ID दिलेला आपल्याला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर आपला मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय म्हणायचा आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. त्या OTP आपल्याला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर पुन्हा व्हेरीफाय म्हणायचं आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपला नंबर जो आहे तो व्हेरीफाय होईल. आपल्याला इथे जेंडर आपलं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला डिटेल ॲड्रेस टाकायचा आहे. तर ॲड्रेसमध्ये आपलं स्टेट निवडायचं आहे, डिस्ट्रिक्ट निवडायचं आहे आणि आपला पिनकोड निवडायचा आहे. पिनकोड निवडल्यानंतर you are belong to north eastern region यावर क्लिक करायचं आहे. तर आपण जर नॉर्थ ईस्टर्न रिजनमध्ये असाल तर येस म्हणायचं आहे, जर नसाल तर नो म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला अदर डिटेल विचारली जाईल. अदर डिटेलमध्ये आपल्याला विचारलं जाईल, कॅटेगरी विचारली जाईल की आपण कोणत्या प्रकारे काम करू शकता. त्यावर आपला ऑक्युपेशन जे आहे ते निवडायचं आहे. ऑक्युपेशनमध्ये आपण काय काम करता, आपण ॲटोमोबाईल वर्क करता, बायसिकल रिपेअर करता, बोट रिपेअर करता की कार्पेंटर आहात, ॲग्रिकल्चर आहात, अशा जे आपण काम करत आहात त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की आपण NPS, ESI, EFO यांचे मेंबर आहात का, तर आपल्याला नो करायचं आहे. आणि जर येस केलं तर आपण ह्या स्कीमसाठी इलिजिबल नाही आहे, कारण की PF सगळ्या अकाउंटमध्ये जमा झाला तर तुम्हाला भविष्यनिधी हा मिळणार असतो, त्यामुळे आपल्याला नो करायचं आहे. त्यानंतर आपल्याला विचारलं जाईल आपण टॅक्स पेयर आहात का, तर आपल्याला नो करायचं आहे. नो केल्यानंतर खाली आपल्याला टर्म्स अँड कंडिशन जे आहेत ते अलाउड करायचे आहेत आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर आपल्याला इथे एक मेसेज येऊन जाईल, application information is successfully registered. तर त्यावर आपल्याला ओके म्हणायचं आहे. ओके म्हटल्यानंतर आपल्याला आपली बेसिक डिटेल येईल, आपलं नाव येईल, मोबाईल नंबर येईल, डेट ऑफ बर्थ येईल, आपलं जेंडर येईल, एज येईल आणि पत्ता येईल आणि आपण जे निवडलेलं आहे त्यावर आपलं त्याची डिटेल येईल. आपण टॅक्सपेयर आहात का नाही, EPFOवर आपलं अकाउंट आहे की नाही. त्यानंतर आपल्याला इथे बॉक्समध्ये दिलेला असेल ओथ टाईप निवडायचा आहे, सिलेक्ट ओथ टाईप. तर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्याला OTP म्हणायचं आहे. OTP म्हणायचं आणि बाय ऑथेंटिकेट क्लिकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपण जे निवडाल, जर आपल्याकडे स्कॅनर असेल तर आपण थंब इम्प्रेशन देऊ शकता किंवा OTPने करू शकता. तर आपण OTPवर क्लिक करायचं आहे. वरच्या ज्या टर्म्स अँड कंडिशन आहेत त्या फॉलो करायच्या आहेत आणि जनरेट OTPवर क्लिक करायचं आहे. जनरेट OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल. त्यावर आपल्याला जो रजिस्टर नंबर असेल आपल्या आधार कार्डला तर तो त्यावर OTP येईल. इथे OTPवर क्लिक करायचं आणि आपला OTP type करून व्हॅलिडेट OTP म्हणायचं. व्हॅलिडेट OTP म्हटल्यानंतर असा आपल्याला पुढं इंटरफेस येईल की त्या आपलं आधार कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला विचारलं जाईल की आपण जो आहे ते आपलं कॉन्ट्रीब्युशन जे आहे ते मंथली करणार आहोत, क्वार्टरली करणार आहोत, हाफ इयरली करणार आहोत का इयरली करणार आहोत. तर प्रत्येक महिन्याला आपल्याला जी रक्कम जमा करायची आहे ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे. प्रत्येक महिन्याला करणार आहात का 3 महिन्याला करणार आहात का 6 महिन्याला करणार आहात. हे सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला अकाउंट डिटेल्स भरायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्या अकाउंटचा जे IFSC code जो आहे तो आपल्याला इथे व्हेरीफाय करायचा आहे. तो इथं पहिल्यांदा टाईप करून व्हेरीफाय म्हणायचं आहे. व्हेरीफाय म्हटल्यानंतर आपल्याला आपल्या बँकेचं नाव इथे टाईप करायचं आहे, ब्रांच टाईप करायचं आहे. ब्रांच टाईप करून केल्यानंतर आपल्याला आपला नाव जे आहे ते इथे द्यायचं आहे. त्यानंतर आपलं अकाउंट जे आहे ते करंट आहे का सेविंग आहे हे सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला आपला अकाउंट नंबर द्यायचा आहे आणि तो पुन्हा एकदा टाईप करायचा आहे. टाईप केल्यानंतर आपल्याला नॉमिनीची डिटेल विचारली जाईल. तर आपण या ई श्रम कार्डसाठी नॉमिनी जे आहे ते कोणाला करणार आहोत त्याचं आपल्याला नाव लिहायचं आहे. नाव लिहिल्यानंतर आपल्याला आपलं नातं लिहायचं आहे. नातं लिहिल्यानंतर आपल्याला त्यांची नॉमिनीची डेट ऑफ बर्थ लिहायची आहे. आणि जर नॉमिनी मायनर असेल तर त्यांचा गार्डियन लिहायचं आहे. जर त्यानंतर नॉमिनी जो आहे तो मॅरिड आहे का अनमॅरिड आहे हे आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ह्या टर्म्स अँड कंडिशन ज्या आहेत त्या आपल्याला टर्म्स अँड कंडिशन एक्सेप्ट करून सबमिट अँड प्रोसीडवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक फॉर्म जो आहे तो दिला जाईल. तो फॉर्म आपल्याला सिम्पली डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर तो प्रिंट काढायचा आहे आणि प्रिंट काढल्यानंतर त्या फॉर्ममध्ये आणि ई श्रम कार्डमध्ये जी माहिती आहे ती आपल्याला व्यवस्थितरित्या भरायची आहे आणि खाली या बॉक्समध्ये आपल्याला साईन करायची आहे आणि साईन करून आपल्याला त्याचा फोटो काढून PDF बनवायची आहे. PDF बनवल्यानंतर आपल्याला ती PDF जी आहे ती या ठिकाणी अपलोड करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला इथे आपलं नाव येईल, मेल येईल, डेट ऑफ बर्थ येईल, ह्या सगळ्या जनरल इन्फॉर्मेशन येईल. त्यानंतर आपल्याला खाली जी आहे ती PDF जी आहे ती या ठिकाणी अपलोड करायची आहे. अपलोड केल्यानंतर आपल्याला असा काहीचा इंटरफेस दिसेल आणि अपलोड केल्यानंतर आपल्याला खालच्या बॉक्समध्ये PDF आपल्याला दिसून जाईल आपण काय अपलोड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हणल्यानंतर पेमेंट ऑप्शनवर जाईल. आपण कॉन्ट्रीब्युशनची रक्कम जी आहे ती ठरवलेली असेल, ती ठरवलेली रक्कम आपल्याला इथे येईल, ती आपल्याला पे करायची आहे. ते रक्कम पे केल्यानंतर आपलं कार्ड जे आहे ते जनरेट होऊन जाईल. त्यावर आपले पूर्ण डिटेल येईल, आपलं नाव येईल, आपलं डेट ऑफ बर्थ येईल, आपलं ई श्रम कार्डचा नंबर येईल आणि आपण ही योजना कधीपासून सुरुवात केलेली आहे ह्याची डेट येईल. त्यानंतर आपलं मंथली कॉन्ट्रीब्युशन काय आहे हे येईल. मंथली कॉन्ट्रीब्युशननंतर आपल्याला ठराविक पिरियडनंतर किती रक्कम भेटणार आहे याची सगळी डिटेल आपल्याला इथे येऊन जाणार आहे. अशा पद्धतीने आपण हे कार्ड जे आहे ते डाउनलोड करून ठेवू शकता आणि डाउनलोड करून जे आहे ते आपण वापरू शकता आणि आपण शासनामार्फत मिळणाऱ्या पेन्शनचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या सहकारी मित्राला कळवा, जेणेकरून ह्या योजनेचा तो देखील लाभ घेऊ शकेल. धन्यवाद.